नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की आईनी मला आज सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो उठवलंय आणि डायरेक्ट तुम्हाला सांगतो मला बेळगावला जायची तयारी आईने केलेली. कोमल तर पारुशीच आहे, बघितलं का, तिला बी उठवलं नाही, मला बी उठवलं नाही. सगळ्या पिशव्या पिशव्या भरून टंक टाईट करून तुम्हाला सांगतो रात्री तिने तुम्हाला सांगतो मला दोन किलो मासा आणायला लावलं. दोन किलो मासा आणायला लावलं. ती कशासाठी आणायला लावलं माहिती आहे का? बेळगावला मासं न्यायच्या ते हितनं मासं बेळगावला चालवल्यात त्यांनी. आणि मासं म्हणजे तुम्हाला सांगतो मला म्हणली नाही ती मासं न्यायच्यात आणि काय दोन आणि तीन किलो मासं काय घरी खातं का माणूस? तो आण म्हणले लिंबुऱ्याला न्यायच्यात मासं म्हणले, लिंबुऱ्याला मासं न्यायच्यात. मी म्हणलं गबस, लिंबुऱ्याला म्हणलं हितनं करून मासं. आणि सकाळच्या पारी बघितलं तर हा काय पिशव्या पिशव्या सगळं टाईट मध्ये तुम्हाला सांगतो लिंबुऱ्याला जायच्या नावाखाली मासं घेऊन ह्या पिशव्याने सगळं भरलं ते मासं. हितनं मासं तळून तुम्हाला सांगतो मिठाचं आणि चालवलं या.
पिशवीने मासं भरलं का?
हा दोन पिशव्या टाईट तुम्हाला सांगतो केल्या त्या. आणि आता हितनं निघाली. आता कोणाला फोन नाही काय नाही, इष्टीत बसल्यावर डायरेक्ट मला म्हणते फोन करायचा, तवर फोन कोणाला करायचा नाही. बाप्पाला फोन करून द्यायना, वहिनीला फोन करून द्यायना, कोणाला फोन करून द्यायना. लेकरांना सध्या अजून उठवलं नाही, चालली फिरली काय.
ए नग राडा घालाय रडायला रडाय कशा
हा काय होतंय त्याला तेव्हा?
काय होते कालवा चल नग
रडून दे, रडून दे कार्तिकी, हे मला परत म्हणते का उठवलं नाही.
नाही माहिती त्यांना चल नग नग उठू नको ए झोपू दे लेकर ए पोरा
नाही नाही, कार्तिकीला उठवतो की नुसतं
पोरगा उठना ते उठते.
नग
छकू रडन, पण कार्तिकीला उठवतो.
चकल हाय माहिती
काय जागी काय छकू
माहिती आहे छकुला जाणार आहे आज सकाळ म्हणून.
काय?
रात्रीच फुगली तुमची.
आता बाप्पा मला खवळणार, मला कसं सांगित नाही म्हणणार. काय त्याचं काय उत्तर देणार तू? इथं उभा राहून सांग चल.
आता तीच म्हणलं तुझ्या मनाने काय बी कर म्हणून निघाली. माझ्या मनाने तर माझ्याच मनाने.
बाप्पा म्हणायचं आईला थांब, नको जाऊ आता, थांब आता, नको जाऊ आता, थांब. आणि आता तुम्हाला सांगतो आईने डायरेक्ट फायनल निर्णय घेतलाय. आता बघूया, आता तुम्हाला सांगतो डायरेक्ट आता चला जाऊन द्या,
चला बस.
चला की घ्या पिशव्या बाहेर, मग कशाला टाइमपास करताय. घे कोमल, हे गाठण हाणली का पॅक बाबा परत तिथं निष्ठायची ह्याला हाण हाना ग एखादी ओढून.
गाठून नाही बसत, नाही बसत. तुम्हाला बसत असेल तर बसा.
तर चला मित्रांनो आता येतो. यो दादा उठले, दादा एक आईला जाऊन दे नाही. अगं कुठं चालली
दादा जाऊ दे संडासला थांब.
आई तर घाबरलीच.
म्हणते ना आज लय लवकर उठले ते सकाळ सकाळ, काय नियोजन आहे ह्यांचं?
चपल्या घ्यायची माझ्या कुठे इथे पुढे.
हा
लेकरं तर कुठे टाकते ते कोणास
ए काय ओळखती
चपल्या बघतीन काय होणार ते.
काय गडे अवघड खेळ आहे गडे. माझ्या गाडीचा चालाय गोठाळा, गाडी पण आणली दुसऱ्याची आईला सोडवायला. तर आईला सोडवून तुम्हाला सांगतो रिटर्न मला माघारी येऊन तुम्हाला सांगतो त्या जोडीदाराला जायचंय ह्याला दौंडला त्याची गाडी घेऊन. त्याला म्हणलं मी येतोय म्हणलं तुला सांगतो बारा वाजतो घरी.
कोणची घालता तुम्ही?
तुला कोणची पटती?
अहो तुम्ही कोणची घालताय बघा आधी.
नाही तिकडे वहिनीला एक
न्या ते बी टाक मग तर काय.
तुला काय होते घालाय?
नाही
बरं दे, तुला आल्यावर बी घालून दिसतंय.
ते बघाल बरं.
बघा काय बघा. काय बसते कुठं लय मोठे होते.
चला जाऊन दे, असून दे. चला दादाला हाक मारू काय?
कशाला कशाला बरं बाई पडायले
हा का अग सांगून दे की
नाही काय रडतंय ती सकाळ सकाळ.
आग जीव आहे तुझ्यावर आहे.
हा माझ्यावर जीव आहे.
हा
जवारी खुरपताना काय म्हणली होती
जेवारी खुरपताना काय म्हणली होती? जाऊ दे आहे सांगू अग तसं नसतं अग,
मग हे जाऊ
पाया पडून
पाया पडाय काय मी नाही साधी नाद आहे तिकडे
होय तो बघतोय बर का दादा माघारी बघत्यात बर का,
नाही तर बघत
बघत्यात.
हे
तर असू द्या मित्रांनो, चला आता डायरेक्ट तुम्हाला सांगतो थेट मी आईला डायरेक्ट सोडवायला जातो आणि सोडवून तिथं डायरेक्ट एस टीला बसवूनच डायरेक्ट तुम्हाला contact direct on the spot. आता बाप्पा व्हिडिओ बघितलं काय मग सांगणार आता तू तू बघ आता काय आहे ते, मला काय बाकी सांगायचं नाही. माझं दोन्हीकडनं तुम्हाला सांगतो मित्रांनो जो पेंद्यात पडलेला आहे, कारण की हे नाही.
ते जर काय म्हणलं तर मी निम्या इष्टीतनं उतरून माघारी येईन.
<laughs>
निम्यातच त्या ड्रायव्हरला म्हणजे उभा कर एसटी, मला जायचंय माघारी.
आणि तुझा मोबाईल बद्दल तुला तर तुला कोण काय म्हणायचं जास्त. हा तर चला मित्रांनो, आता काय जसं असन तसं असं नाही, हे बटन बंद कर. तर मित्रांनो बेळगाव बस हा का नुकतीच चालली आणि आता इतक्यातच तुम्हाला सांगतो इथं पोचलोय. हुकली असती चल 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 चला. नशिबात तुझ्या. <laughs> धर. अयो पिशवी घे.
ठीक आहे, आतमध्ये आत.
आत कशाला येऊ आता? जा बस. जाऊ का? <laughs> गेले direct Belgaum. Belgaum bus, Baramati bus stop. मित्रांनो एक नंबर झालंय, बघितलं का कसं काय नियोजन आहे हे. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो नियोजन सगळं ओके मध्ये झालंय. गेले आहे, गाडी पण लावली इथं. आता बाप्पाला काय माहित नाही काय नाही, आता बाप्पाला सांगितल्याशिवाय मार्ग नाही. आता बाप्पा माझ्यावर पिसाळतोय, मला का सांगितलं नाही म्हणे. बारामती बस स्टॉप विषय तुम्हाला सांगतो, इथं पांडूपाशी आलोय आता, पांडूच्या घरी आईला सोडवून. आणि बघा इथं पोरांचं काय चाललंय बघितलं का? सकाळ सकाळ कुरकुर तीन असत्यात होईल का? हा होय, उठ उठ.
अरे तुला माहिती का? होय रे. अय दादा, तुला माहिती का, आम्ही सकाळ सकाळ चला गेलतो तिकडं गेलतो ए गट्ट्या तिकडं नाही, गणपती नाही तिकडं चौकात.
हा काय कुठं? गणपतीकड? आता गणपती तुमचा बदलला असेल
आता गणपतीकडे नाही जाणं होत अरे, का तर इकडं आलंय म्हणून जाणं होत नाही तिकडं.
नाही ना? व मा तू कस काय इकडे आला लागा लागा लागला? पप्पा तर तिकडं लागा हॉटेलाने जेवायला जातोय आणि तू इकडंच आहे एकटाच. तुला सोडलं पप्पानी? होय, तुला सोडून दिलं?
कोण आलं कोण आलं कोण आलं कोण आलं?
कोण आलं ना? हो सागर. अगो बया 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 बया, सागर आणि मी तर संगच आलोय बाबा.
सागर समोर सागर आला.
कधी आला तुम्ही?
हा मी पाच पाच वाजता,
कधी आला? होय, लय लवकर झलक मारलं.
लय लवकर.
मीच येणार होतो लवकर सातला.
हम्म?
मीच येणार होतो.
मी आईला सोडवाय आलो र, आई गेली बेळगावला.
हा
आणि
हा.
झोपला पिपला का नाही डायरेक्टच? अयो पिऊ तर तीच दिसते बाबा.
दाद्यावर ओळखू आला, तोंडाला बांधलेला असता.
शंभू काय चाललंय बाबा?
चला
हा हो
शूटिंगला चल, शूटिंगला जायचंय आता.
कुठं कुठं कुठं
कटफळ.
आता?
हा
पांडू पांडू कुठे?
ते काय आता निघायचंय बॅगेतून सामान भरून.
आंघोळ्या पिंगोळ्या का डायरेक्ट शूटिंगलाच?
एकच राहिली. नाही तसलं काय नाही, तिथं आंघोळीचा सीन आहे आता डायरेक्ट.
मला का सागर किसन दादा कुठं?
आलो एक दोन मिनिट.
काय गडे मिळत लागा नाही गडे, कोण कोणीकडे काय इथं तर काय तपासच नाही. होय बरं इथं करमतंय का तिकडे करमत होत?
नाही तिथं नाही करमत.
हा
इकडं भारी, इकडं शांत आहे.
जाऊन द्या कुठेतरी दिवस काढायचे आता आपल्याला. होय शंभूराजे काय पांडू नाही कोण नाही, पूजा पण गेली कुठतरी बाहेर.
हम्म. नाही आहे की तिकडं बाहेर
कुठे काय करते?
झाडू झुडू.
होय जाऊन द्या, असून द्या आता काय जिकडे तिकडे गेले ते सगळे.
कुठं सोडलं?
हा स्टँडवर बाबा एसटी हुकली असती,
कुठं सोडलं? येऊस तर रोखले मग थोडक्यात वाचले का?
हुकली असती थोडक्यात, म्हणजे असं हात करून थांबवले.
इष्टी निघायची जायला.
कंडक्टरला विचारतोय बेळगाव एसटी कुठे, म्हणून तर ती म्हणला टाका चालली या, त्याला पळत पळत जाऊन थांबवले.
होय.
काय तो सांगायचंय
मग तुम्ही इकडे चालता काय सांगायचं मग?
कुठं?
काल काल मी तुम्हाला फोन केला घरी आलो.
ए पिवळे भोंग.
काल मग तिथनं मासने आणायला आलतो, मासं हिथनं तुला सांगतो तिकडं न्यायचं होतं बनवून.
होय
हा मग आईने तुला सांगतो दोन किलो मासं तीन तुला सांगतो सगळं डबं भरून तुला सांगतो नेलं.
नेलं का?
तिथलं मासं खाऊ वाटत नाहीत ना त्यांना.
मोती कोण मोती?
तर असू दे मित्रांनो, चला व्हिडिओला स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. चला मित्रांनो बाय बाय. कर शंभूराजे, शंभूराजे.